तीन बीट साल काढून घेतलेले आहेत. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. लसूण मिरचीचं जाडसर वाटण वाटून घ्यायचं. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घालायचं. कढीपत्ता घालायचा. बारीक चिरून घेतलेला एक कांदा घालायचा. पाव चमचा हिंग घालायचा. पाव चमचा हळद घालायची. लसूण मिरचीचं वाटण घालायचं. बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो घालायचा. किसून घेतलेलं बीट घालायचं. बीट छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. आवडीनुसार जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं वाफवून घ्यायचं. या भाजीमध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तयार झाली आहे मस्त टेस्टी आणि हेल्दी बीटची भाजी.